नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी टिफिनसाठी झटपट तयार होणारी batatyachi bhaji बनवत आहे. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत आणि त्याची अगोदर मी साल काढून घेतलेले आहे. तर आता हे बटाटे मी किसून घेणार आहे. त्यासाठी एका टोपामध्ये मी थोडेसे पाणी घेतले आहे आणि अशा प्रकारच्या मोठ्या छिद्राच्या किसणीने हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाट्याचा किस पाण्यामध्ये जर आपण अशा प्रकारे बुडत ठेवला तर किस अजिबात काळा किंवा लाल होत नाही. म्हणूनच इथे मी अशा प्रकारे पाणी एका टोपामध्ये घेऊनच हे बटाटे किसून घेतले आहेत. तर पहा, इथे मी हे तीनही बटाटे अशा प्रकारे मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेतले आहेत. तर आता हा बटाट्याचा किस अशा प्रकारे पाण्यातून व्यवस्थित असा पिळून काढायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी राहायला नको. तर अशा प्रकारे पाणी काढून हा बटाट्याचा किस अगदी सुटसुटीत असा तयार झालेला आहे. तर आता पुढील कृती पाहूया. तर गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा. मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे थोडासा लांबट कापून घालायचा आणि यासोबतच आवडीनुसार हिरव्या मिरचीचे काप देखील करून घालायचे. आता हा कांदा मध्यम ते मोठ्या आचेवर छान असा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलत्याने इथे मी हलवत आहे. आता यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घालायची आणि ती देखील या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहेत. तर इथे मी आता अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालत आहे. कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट देखील छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे भाजीला देखील छान असा स्वाद येतो. तर आता हे सर्व जिन्नस हलकेसे तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे. सोबतच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की भाजीला छान असा स्वाद येतो. कोथिंबीर देखील या कांद्यासोबत फोडणीमध्ये चांगली परतवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता आता या कांद्याला हलकासा तांबूस रंग येऊ लागलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा धने पावडर आणि अगदी छोट्या चमच्याने पाव चमचे इतकी हळद घातली आहे. तर फोडणीमध्ये हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. हळदीमुळे पहा या फोडणीला अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. तर आता लगेचच यामध्ये हा बटाट्याचा किस घालायचा आणि कलत्याने हलवत व्यवस्थित असा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर साधारण एक मिनिटभर कलत्याने फोडणीमध्ये हा किस व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता या बटाट्याच्या किसाला देखील अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि अशा प्रकारे कलत्याने एकसारखे हलवत हे फोडणीमध्ये साधारण एक मिनिटभर व्यवस्थित असे परतून घ्यायचे. नंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवर चार मिनिटे वाफ काढून घ्यावी. चार मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर पहा अगदी झटपट अशी बटाट्याची सुकी भाजी इथे तयार झालेली आहे. टिफिनसाठी ही भाजी तुम्ही नक्की देऊ शकता.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.